तुम्ही बोला.
मयूर भाऊ, शिवसेनेचा आज उमेदवारी अर्ज दाखल करताना सगळी मंडळी जेव्हा बाहेर आली, तुम्ही येताना मंगेश अण्णांच्या सोबत बाहेर आलात, तुम्ही तिकडे गेलात आणि पुन्हा तुमची रॅली आली, तुमचं नाराजी नाट्य सगळ्यांनी पाहिलं, नेमकं काय घडतंय?
प्रथमतः जय शिवराय, जय महाराष्ट्र. अभिभाऊ, आज फॉर्म दाखल केलेला आहे अपक्ष आणि निवडणूक लढणार आहे. दादांचे आशीर्वाद घेऊनच आलो रायगडवरून. इलेक्शन लढणार आणि निवडून येणार.
शरददादांचा इतका निष्ठावंत कार्यकर्ता, कधीही त्यांच्या शब्दाच्या बाहेर न जाणारा, आज नेमकं असं काय घडलं, कुठं पाल चुकचुकली, मयूर पवार इतके नाराज झालेत?
काल कुठेही चूक चूक चुकली नाही काही. दादांच्या मनात आजही मी आहे, उद्याही मी आहे, काल पण होतो. त्यामुळे कुठंच कुठंच दादांवर प्रचंड प्रेम आहे, त्यामुळे कुठंच काही शंका नाही घ्यायची.
मयूर पवारांच्या अपक्ष उमेदवाराला शरददादांचा पाठिंबा आहे.
आशीर्वाद त्यांचे आहेत माझ्या पाठीशी.
संतोषजी, तुम्ही मयूर भाऊंच्या सोबत आहे, काय नेमकं नाराजी नाट्य घडतंय? मगाशी बऱ्याच काही गोष्टी कानावर आल्या. मंगेश अण्णांना ए बी फॉर्म द्यायचं थांबवलं होतं, मयूर भाऊंना तो फॉर्म द्यायचा, नंतर पुन्हा तो फॉर्म मयूर मंगेश अण्णांना दिला, अशा चर्चा बाहेर आल्या. नेमकं काय घडतंय?
नाही, निष्ठावंत कार्यकर्त्यांची मागणी होती की बाबा मयूर भाऊंनी गेले वीस वर्ष सरदारांचं जीवाच्या पलीकडं काम केलं आणि प्रामाणिक केलं आणि तो निस्वार्थी मुलगा आहे. म्हणजे मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस आहे. म्हणजे मैत्री करावी तर मयूर भाऊ संघ करावी. ते आता तुम्हाला उद्याच्या निवडणुकीत कळेल मित्र काय असतात. मी मित्र वानव्यामध्ये गारव्यासारखा तसंच हा मयूर आहे आमचा लाडका आणि तुम्हाला बारका भाऊ आहे. त्यामुळे आता आम्ही पक्ष संघटनेकडे मागणी केली, पण पक्षांच्या शरददादांच्या आम्ही अडचणी बघितल्या, शरददादांच्या भावना बघितल्या, शरददादांच्या डोळ्यातून आलेले अश्रू बघितले. जिल्हा पुणे आळे पिंपळी गटातले जे प्रमुख धुरंधर नेते चार पाच जण, त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघितले, त्यांच्या भावना बघितल्या. आमचं त्यांच्याविषयी काहीच म्हणणं नाही. त्यांना सलाम आहे आपला त्या सगळ्यांना. आज आम्ही त्यांच्याविषयी काहीच बोलू शकत नाही, कारण की त्यांनी खरंच प्रामाणिकपणे मयूरची खिंड लढवली, पण कायदेशीर आणि टेक्निकल बाबीमुळे आणि पक्षशिस्तीमुळे त्यांना काही करता आलं नाही. ज्या कोणी काही केलं असेल येत्या निवडणुकीत आम्ही लोकशाही मार्गाने निवडणुकीत जाणार. तरुणांची फळी काय असते, तरुण कसा असतो हे या निवडणुकीत आणि या राजकारणामध्ये, जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये नेत्यांना सुद्धा एक आम्हाला सीख मिळाली पाहिजे का बाबा निष्ठा काय असते, तर तुम्ही निष्ठावंत कार्यकर्ते जपलं पाहिजे. याकरता आमचे प्रयत्न आहेत. शरददादांचे मी मनपूर्वक प्रामाणिकपणे हृदयातून अगदी
निष्ठा निष्ठावान कार्यकर्त्यांना जपायला सोनवणे कमी पडले का मग?
नाही नाही अजिबात नाही. आज आम्ही दादांच्या डोळ्यात जास्त बघितले, आज दादांची अडचण बघितले, दादा काही ट्रॅपमध्ये अडकले गेले हे बघितलं. दादांचा स्वभाव विशाल मन, सगळ्यांनाच घ्यायचं, बरोबर जायचं, तालुका पुढे न्यायचा, गाव बरोबर, ही भूमिका दादांनी घेतली. पण ज्यावेळेस फैसला आला, ज्यावेळेस निकाल आला, ज्यावेळेस भूमिका घ्यायच्या वेळेस त्यावेळेस मयूर खंबीर दादांच्या पाठीमागे उभा राहिला. पण ज्यांच्यासाठी भूमिका घ्यायची वेळ आली त्यांनी त्यांचं पुन्हा अस्तित्व दाखवलं आणि थांबणार नाही म्हटले. आम्ही अशी भूमिका घेतली होती की हे जे चार उमेदवार आहेत या चौघांना थांबवा आणि शरददादा नवीन एक उमेदवार द्या, त्यावेळेस तुम्हाला निष्ठा कळल. ती पण भूमिका घेतली. त्यावेळेस मयूर म्हटलं एका मिनिटात दादा आम्ही चौघं थांबतो, तुमच्या मनाने उमेदवार द्या. पण काही मंडळींनी त्याच्यामध्ये खो घातला, अधिकचं काही बोलत नाही. रणधुमाळी आता निवडणुकीची चालू झालेली आहे. आमच्याकडे फाटके तुटके सगळे तरुण मंडळी आहेत.
संतोष भाऊ संतोष भाऊ तुम्हाला राजकारण फार जवळून कळतं.
हां,
स्वर शरद सोनवणेची विधानसभेची निवडणूक तुम्ही फार चांगल्या पद्धतीने हँडल केली. आता हे दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ, अशा
राज राजकारण असं होणार नाही. घरी जाऊ प्रत्येकाच्या, त्यांचे पाय दाबू, नतमस्तक होऊ. एक प्रामाणिक सच्चा दिलदार अख्ख्या पिंपळवंडी गावात नाही, जुन्नर तालुक्यात नाही, महाराष्ट्रात या माणसाचं कोणी वाईट असेल तो माणूस त्यांनी शोधून आणायचा. का मयूरचं एखाद्या माणसाशी वाईट आहे, तो कधी कोणाशी भांडलाच नाही. कधी मित्र आला तरुण पोरगा रात्री आला, पाच हजार घे, दहा हजार घे, ऍक्सिडेंट झाला, रात्रीचा पळतो, सगळ्यासाठी जीव काढणार पोरगा आहे. अशा मुलाला जर न्याय दिला नाही समाजाने तर अशी मुलं, ही तरुण मुलं भविष्यामध्ये राजकारणात समाजकारणात येणार नाही. आणि हे पाप आपल्या हातून होऊन द्यायचं नाही. आम्हाला आज समाधान वाटलं.
अशा निष्ठावान कार्यकर्त्याला सोनवणे न्याय द्यायला का कमी पडले?
तेच सांगतो मी, भूमिका घ्यायला दादांच्या त्यानंतर लक्षात आल्या. दादांविषयी मला आता काही कमेंट पास करायची नाही, पण एक सांगतो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये शरद दादा सोनवणे अर्धा टक्का, छत्रपती शिवरायांना स्मरून सांगतो, अर्धा टक्का सुधारणे भूमिका घ्यायला एक गेले. त्यांना वाटलं असं केलं तर असं होईल ना, असं केलं तर असं होईल, पण त्यांच्यानंतर लक्षात आलं. भविष्यामध्ये मी सांगतो शरद दादा सोनवणे निष्ठावंतांच्याच पाठी. आज त्यांना सुद्धा सगळ्या गोष्टी कळाल्या. पण दादांबरोबर आम्ही वीस वर्ष आलेलो आहे. ही निवडणूक शरददादा सोनवणे यांचा फोटो लावूनच होणार आणि शरददादा सोनवणेच्या आशीर्वादानेच मयूर भाऊ विजयी होणार.
मी मगाशी मयूर भाऊंना जो प्रश्न विचारला तोच तुम्हाला विचारतो, तुमच्याही बोलण्यातून तेच जाणवतं. मयूर भाऊंच्या अपक्ष उमेदवाराला शरद सोनवणेंचा पाठिंबा आहे का मग?
हे शरद सोनवणेचे आशीर्वाद आहेत. शरद सोनवणेचे आशीर्वाद नक्की आहे. आणि मयूरला मयूरला मतदानच शरद सोनवणेचं होणार आहे. मयूरनी सगळ्या म, सगळं मतदान मयूरला होणार आहे. दादांचं बोट नाही, बोट हे जाऊ शकत नाही. दादांचा अंतर्भाव काय दुखवला आहे हे आम्हाला माहिती आहे. आणि दादांना सलाम आहे. आज सांगतो, या तालुक्यात त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त शरद संघ भांडणारा जो कोण कार्यकर्ता असेल तो संतोष घोटणे. पण सगळ्यात जास्त ज्यावेळेस संकट आली आम्ही शरदा संघ पहिला मी उभं राहिलेलो आहे. आज फक्त समाजाला एक दाखवायचे का जी मुलं समाजामध्ये तरुण मुलं समाजकारणात, त्या मुलांनी राजकारण समाजकारण करायचं का नाही या निवडणूक हे सिद्ध होईल. आज तुम्ही ही गर्दी पाहताय तरुणांची, तुम्हाला हीच गर्दी तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. हीच गर्दी जशी जशी वाढत जाईल तस तशी ही निवडणूक ही जनता हातात घेईल, तरुण हातामध्ये घेतील आणि भविष्यातलं राजकारण या जुन्नर तालुक्याचं राजकारण मयूर भाऊ सारखे स्वच्छ चारित्र्य अतिशय चांगल्या विचाराची मुलं सांभाळतील, ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
एकच वादा.
मयूर दादा, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.